नमस्कार, प्रदिप उर्फ बाबा धुमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त वारजे माळवाडीमध्ये भजन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या भजन स्पर्धांचे परीक्षक आहेत आपल्याकडे, आपल्याबरोबर तब्बल अशोकजी मोरे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ एकूणच परीक्षण करताना त्यांना काय अनुभव आले या अ, स्पर्धेमध्ये. अ, अशोकजी, काय सांगाल?
वास्तविक बाबा धुमाळ हे स्वतः भजनप्रेमी आणि त्यांचा घरातली पूर्ण वारसा वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे आज एवढे लहान मुलं ते ऐंशी वर्ष वयापर्यंतचे काही महिला होत्या, पण एकदम अंतःकरणातून आनंदामध्ये नाचून गाऊन, म्हणजे संतांनी सांगितलेले नाचे गाये आनंदे छंदे असं नामस्मरण घेतलं पाहिजे, तर असं आम्हाला अनुभव येत होता. आणि आज एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एका दिवसामध्ये आपण जवळजवळ वीस स्पर्धक त्यांचं परीक्षण केलेलं आहे आणि त्यातनं आपण उत्कृष्ट तबलावादक, उत्कृष्ट पखवाजवादक, उत्कृष्ट हार्मोनियम वादक आणि उत्कृष्ट गायक हे वैयक्तिक स्पर्धक निवडलेले आहेत. आणि शिवाय ह्या मंडळामधनं आपण एक तीन, पहिला, दुसरा आणि तिसरा असे तीन क्रमांक निवडलेले आहेत.
काय सांगाल बाबा, एकूणच अ, तुमच्या वाढदिवसानिमित्त या भजन स्पर्धांचं आयोजन केलं, काय वाटतंय, काय भावना आहे?
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. जवळपास बावीस भजनी मंडळाने या भजन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सांगायला आनंद वाटतो की महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या भजन स्पर्धेमध्ये या ठिकाणी मिळालेला. सोसायटी असतील, गृहरचना सोसायटी असतील, इतर सर्व ग्रामीण भागातले असतील, अशा अनेक भजनी मंडळांनी या भजन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि आज दिवसभर एक चांगल्या प्रकारचं वारकरी आणि एक आनंदमय वातावरणामध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. आणि मी स्वतः वारकरी संप्रदायावर प्रेम करत असताना मला त्याची आवड आहे आणि दरवर्षी मी भजन या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या राजयोग भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी अशा प्रकारचं आपल्या परिसरातील भजनी मंडळांचं भजन स्पर्धा आयोजित करत असतो. याचा एकच उद्देश आहे की ही सर्व तरुण पिढीला एक चांगल्या प्रकारचा उपदेश देण्याचं काम आज आपण या ठिकाणी पाहतोय आणि ही यशस्वी स्पर्धा या ठिकाणी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
खऱ्या अर्थानं भजन करणं वेगळं आणि स्पर्धात्मक भजन वेगळं असतं. आणि विशेष म्हणजे कसं आहे की या भजन स्पर्धेतून प्रत्येकाचा स्वर, प्रत्येकाचा ताल, प्रत्येकाची जी कला आहे ती कसाला लागली जाते. कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्याला या स्पर्धकाच्या किंवा या ग्रुपच्या पेक्षाही चांगलं आलं पाहिजे. हे या भजन स्पर्धेतून शिकायला मिळालं. आणि विशेष करून की या भजन स्पर्धेमध्ये ज्येष्ठ महिलांचा सहभाग सगळ्यात जास्त होता.